जेजुरी गडावर महाशिवरात्र निमित्त त्रैलोक्य दर्शन, भाविकांची अलोट गर्दी. महाशिवरात्र निमित्त अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत आणि बहुजन समाजाचे लोकदैवत असणाऱ्या खंडोबा देवाच्या जेजुरी गडाच्या मंदिरात आणि शिखरावर असणाऱ्या स्वर्गलोकी, भूलोकी, पाताळलोकी, त्रैलोक्य या शिवलिंगाच्या दर्शनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते आहे. आज पहाटेपासून रांगा लावून हजारो भाविकांनी देवदर्शन घेतले. जेजुरी गडावर येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोटचा हर हर महादेवाचा जयघोषाने वातावरण मल्हारमय झाल्याचं पाहायला मिळतंय. जेजुरीला दक्षिणेकडील काशी मानलं जातं. कैलास पर्वतानंतर जेजुरी गडावर शंकर पार्वतीचं एकत्रित स्वयंभू शिवलिंग पाहायला मिळतंय आणि म्हणूनच महाशिवरात्री यात्रेला येथे वेगळे धार्मिक महत्त्व आहे. जेजुरी गडाच्या मुख्य मंदिरावरील शिखरात असणारे शिवलिंग हे स्वर्गलोकी शिवलिंग मानलं जातं, तर गडावरील मुख्य मंदिरातील स्वयंभूलिंग हे भूलोकी शिवलिंग आणि गाभाऱ्यातील मुख्य मंदिराशेजारी असणाऱ्या गुप्त मंदिरातील तळघरात असणारे शिवलिंग पाताळलोकी शिवलिंग मानलं जातं. मुख्य मंदिरातील स्वयंभू शिवलिंग हे दर्शनासाठी रोज खुलं असतं, तर मंदिराच्या शिखरावरील आणि मुख्य मंदिरातील तळघरातील शिवलिंग हे केवळ वर्षातून एकदा महाशिवरात्री दिवशी दर्शनासाठी उघडलं जातं. महाशिवरात्री जेजुरी गडावर त्रैलोक्य शिवलिंग दर्शनाची मोठी पर्वणी असल्याने हजारो भाविक हा लाभ घेण्यासाठी मोठी गर्दी करत असतात.
प्रथमतः महाशिवरात्रीच्या मार्तंड देव संस्थांतर्फे जेजुरीकर नागरिकांतर्फे मी अखंड भारतातील ना हिंदू धर्मीय लोकांना शुभेच्छा देतो. महाशिवरात्रीच्या पवित्र दिनी आज आपल्या अ, जेजुरी गडावर तीन लिंग ओपन केली जातात. त्यातलं आपण जे बघतो ते स्वर्गलोक म्हणतात, जे शिखरामध्ये आहे, जे आपण कायमस्वरूपी तीनशे पासष्ट दिवस ज्याचे दर्शन घेत असतो ते भूलोकीचं अ, अ, स्वयंभूलिंग आहे. आणि त्याच्याच खाली तिसरं पाताळ लोकातलं स्वयंभूलिंग आहे, जिथं भगवान शंकर माता पार्वती बरोबर विराजमान झाले आहेत, म्हणजे खंडेराय म्हाळसाई बरोबर विराजमान झालेले आहेत, तेही स्वयंभूलिंग आज ओपन केले जातं. त्यामुळे जे स्वर्गलोकी असेल, पाताळ लोकी असेल आणि अ, भूलोकी असेल, अशा तिन्ही लिंगांचे दर्शन आजच्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने होतं. त्यामुळे हा अतिशय पवित्र दिवस मानला जातो. लाखो भाविक या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेतात.
Bureau report, S B N Marathi, Pune.